वावे दिवाळी केंद्राच्या क्रीडा व व्यक्तिमत्व विकास स्पर्धा उत्साहात संपन्न. वावे दिवाळी केंद्राच्या केंद्रस्तरीय क्रीडा व व्यक्तिमत्व विकास स्पर्धा रायगड जिल्हा परिषद शाळा विठ्ठलनगर येथे अतिशय उत्साहात पार पडल्या. यावेळी उद्घाटन प्रसंगी ग्रुप ग्रामपंचायत भुवन सरपंच दीपक जाधव, उपसरपंच जयेश पवार, माजी उपसरपंच भास्कर यादव, तळा तालुका नायब तहसीलदार जितेंद्र टेंबे, सामाजिक कार्यकर्ते गोविंद शिंदे, राम शिंदे, राम कसबले, निकेश पवार आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व सरस्वती पूजन करण्यात आले. प्रास्ताविकात वावे दिवाळी केंद्राचे प्रभारी केंद्रप्रमुख सुधीर निकम यांनी स्पर्धेचे स्वरूप स्पष्ट केले. यावेळी आपल्या मनोगतात सरपंच दीपक जाधव यांनी सांगितले, विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासात क्रीडा स्पर्धांचे अनन्यसाधारण महत्त्व असून या स्पर्धांमधूनच विद्यार्थ्यांचे जीवन समृद्ध होते. आम्हीसुद्धा अशाच विविध स्पर्धांमधून घडलो असून आमच्या शिक्षकांचे आमच्यावर ऋण आहेत आणि आम्ही ते कधीही विसरू शकत नाही. सर्व विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे खेळात सहभागी होऊन खेळाडू वृत्ती जोपासावी असे आवाहन त्यांनी केले. यावेळी उपसरपंच जयेश पवार, गोविंद शिंदे, तळा नायब तहसीलदार जितेंद्र टेंबे यांनीही समयोचित मनोगत व्यक्त करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेचे संयोजक रायगड जिल्हा परिषद शाळा विठ्ठलनगर मुख्याध्यापिका लता दांडेकर व उपशिक्षिका शीतल बामुगडे यांनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली. माध्यमिक विद्यामंदिर रातोड हायस्कूलचे सहशिक्षक पत्रकार अजित शेडगे यांनीही स्पर्धांना भेट देऊन विद्यार्थ्यांचे कौतुक केले. यावेळी दोरी उडीमध्ये प्रथम क्रमांक सांची किरण कानडे, द्वितीय स्वरा संदेश पवार, तृतीय सिद्धिका संजय वाघमारे, बेचकी प्रथम आशिष सुरेश वाघमारे, द्वितीय शैलेश सुरेश हिलम, तृतीय निलेश गणेश जगताप. नृत्यस्पर्धा प्रथम क्रमांक शाळा घोटवळ, द्वितीय क्रमांक शाळा धरणाचीवाडी, तृतीय क्रमांक शाळा रातवड. मातीशिल्प प्रथम क्रमांक कैवल्य कल्पेश पवार, द्वितीय क्रमांक साक्षी बाळाराम वाघमारे, तृतीय क्रमांक नील सुचन कदम. समूहगीत स्पर्धा प्रथम क्रमांक घोटवळ, द्वितीय क्रमांक शाळा रातवड, तृतीय क्रमांक शाळा वडाचीवाडी, तर पथनाट्य स्पर्धा रायगड जिल्हा परिषद शाळा घोटवळ हे विजेते ठरले. यावेळी सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये वावे दिवाळी केंद्राच्या क्रीडा व व्यक्तिमत्व विकास स्पर्धा संपन्न झाल्या.